उंबरठा, नारायण धारप. खूप दिवसांनी भेटलेले ते दोन मित्र हिंडत हिंडत नदीच्या काठावर आले. तिथल्या एका प्रचंड झाडाखालच्या पारावर दोघेजण ऐसपैस बसले. आता उन्हाळ्यानं लहान झालेली नदी खूप लांबवरून वाहत आलेली दिसत होती. डाव्या हातास जुनी स्मशानभूमी होती आणि तिथे अनेक लहान मोठ्या समाध्या होत्या. त्या देखाव्यावर एक प्रकारचा शांतपणा पसरला होता. काही वेळ गप्पा झाल्यावर ते दोघंही आपापल्या विचारात मग्न झाले. या दोघांच्या इतकी परस्पर भिन्न जोडी शोधूनही सापडली नसती. त्यांच्यापैकी एक म्हणजे जनार्दन कुलकर्णी. हा गोरापान, उंच, किडकिडीत होता. त्याचा चेहराही उभट होता. डोळे टपोरे आणि चंचल होते. त्याच्या उलट त्याचा मित्र शिवलाल कोठारी हा ठेंगणा, प्रशस्त बांध्याचा आणि मंद गतीने विचार करणारा असा वाटत होता. रूपाप्रमाणे त्यांच्या स्वभावातही जरी भिन्नता होती तरी त्यांची मैत्री खूप दिवसांपासून टिकून राहिली होती. आता प्रत्येकजण आपापल्या व्यवसायात गर्क झाल्यामुळे त्यांच्या गाठीभेटी बऱ्याच कालावधीनं पडत असत, पण एकदा भेट झाली की त्यांच्या गप्पा खूप रंगत असत. पारावरचे खडे उचलून जवळच्या एका समाधीवर नेम धरून टाकण्यात कोठारी गुंतला होता. मध्येच तो म्हणाला, काय रे कुलकर्णी, या ठिकाणी अगदी उदास वाटतं नाही? मन थोडं खिन्न होतं खरं. थोडं का, माझा तर मूडच गेलाय पार. आसपासच्या या सगळ्या मृत्यूच्या खुणा पाहिल्या की मनातल्या मनात आयुष्याची गणती सुरू होते. अरे अरे, इतकं? माझ्या तर मनावर तसा परिणाम झाला बुवा. कोठारी, मला काही वेळा वाटतं आपण मृत्यूला निष्कारण इतकं महत्त्व देतो. माय गॉड, मृत्यूपेक्षा जास्त महत्त्वाचं आणखी काय आहे? मला काही काही वेळा वाटतं की मृत्यू हा काही आयुष्याचा शेवट नाही, आपल्या कालमार्गावरचा तो केवळ एक टप्पा आहे. तुला असं सुचवायचं आहे का की मरणानंतरही आयुष्य चालू असेल? नुसतं सुचवायचं आहे असं नाही, तर ठाम म्हणायचं आहे. तू इतकी खात्री कशी देऊ शकतो? कोठारी, आजवर तुला न सांगितलेलं एक गुपित मी तुला आज सांगतो. सर्वसामान्य माणसापेक्षा माझी घडण जरा वेगळी आहे. बागेबाहेरून जाताना फुलांचा सुगंध आला की त्यावरून आपण आतील फुलांची कल्पना करतो. घराबाहेरून जाताना कानावर संगीताचे सूर आले की आपण आतील वाद्यांची कल्पना करतो. या आपल्या ज्ञानेंद्रियांच्या प्रतिक्रियेवरूनच आपण सृष्टीच्या रूपाचं ज्ञान मिळवतो. माझ्यामध्ये असा काय वेगळेपणा आहे कुणास ठाऊक, पण माझ्या मनाला कधीकधी या नेहमीच्या जगाबाहेरच्या कुठल्या तरी गूढ आणि अज्ञात अस्तित्वाची जाणीव एखाद्या वाऱ्याच्या झुळकेसारखी चाटून जाते. काही काही माणसांना तशा प्रकारची वेगळी अद्भुत शक्ती असते असं म्हणतात. मला तशी ती आहे याबद्दल बरीचशी खात्री आहे. मी यापेक्षा जास्त काही वेगळं स्पष्ट करून सांगणार नाही, पण या वेगळ्या अस्तित्वाबद्दल माझ्या मनाची पूर्ण खात्री पटलेली आहे.
पण कुलकर्णी, हे कधीपासून चालू आहे? अगदी लहानपणापासून. म्हणजे फक्त त्याचा अर्थ मला जरा उशिरा कळला. पण त्याला काही कारण असेल का नाही, अनुवंशिक वगैरे? नाही, तसं काही नाही. फक्त एकच गोष्ट मला संभवनीय वाटते. मला लहानपणी मी 6 वर्षाचा होईपर्यंत फिट्स येत असत असं आई सांगायची. त्यामुळं माझ्या मनोधर्मात, शरीरधर्मात काही बदल झाला असण्याची बरीच शक्यता आहे. माझ्या या वेगळ्या आकलन शक्तीला तेवढं एकच कारण मला आत्ता तरी सुचतं. पण रोजच्या आयुष्यात त्याचा काही परिणाम नाही होत? वेल, मला आता त्याची सवय झाली आहे. प्रत्येक ठिकाणाला रंग, रूप, मांडणी यांच्याबरोबरच हा आणखी एक गुण आल्यासारखा वाटतो. कोणत्याही ठिकाणी पाय टाकताना मला तेथील या आत्मिक सायकिकल प्रवृत्तीचा कल समजतो. बहुतेक सर्व प्रवृत्ती निपक्षपाती, सामान्य, उदासीन, तटस्थ अशाच असतात. काही ठिकाणी मैत्रीची, चांगुलपणाची भावना जाणवते, तिथे मन प्रसन्न होतं. काही जागा अगदी विषारी, घातकी, भयंकर वाटतात. नशिबानं अशा जागा थोड्याच आहेत, त्या ठिकाणी मनावर एक प्रकारची छाया येते, पण प्रत्यक्ष त्रास नाही होत. अशा जागा मी सर्वसाधारणपणे टाळतो, वर्ज्य मानतो. तुझ्या अजून नीट लक्षात आलं नाही असं दिसतंय कोठारी. मला केवळ त्यांच्या अस्तित्वाची जाणीव होते. पहा ना, दुरूनच तुला वस्तू दिसते, एखादा वास येतो किंवा एखादा आवाज येतो, नाही का? प्रत्यक्ष संबंध न येताही तुला एखादी वस्तू प्रिय किंवा अप्रिय अशी वाटते की नाही? या ठिकाणांच्या बाबतीत माझंही असंच आहे. पण ज्या जागा घातकी वाटतात तिथं मी फार वेळ राहतच नाही. विषाची परीक्षा कशाला? संभाषणाला हे वळण येईल अशी दोघांनाही कल्पना नव्हती, पण एकदा हा विषय निघाल्यावर थांबवणंही मुश्किल झालं. कोठारी एकदम म्हणाला, that's it. मी सारखी याचीच आठवण करायचा प्रयत्न करत होतो. तू म्हणतोस ना तुझ्याजवळ ही एक खास विशिष्ट अशी संवेदना आहे. माझा समज तरी निदान तसा झालेला आहे खरा. मग त्याचा उपयोग करायचा कुठं प्रयत्न केला आहेस? उपयोग म्हणजे कसा काय म्हणतोस? हे पहा कुलकर्णी, तू मला सांगितलं ते मला नवीन आहे. असे प्रकार होतात का नाही, त्यामागं खरोखर काही आहे का केवळ दृष्टीभ्रम आहे का फसवाफसवी आहे, याचा वाद वर्षानुवर्ष चाललाय. मग त्याचं नक्की अस्तित्व दाखवणारी ही शक्ती तुझ्याजवळ जर आहे तर त्याचा उपयोग का करत नाहीस? महाराज, एक गोष्ट विसरताय. एखाद्या रोगाच्या लक्षणावरून त्याचं निदान होणं वेगळं आणि त्यावर उपचार करणं वेगळं, नाही का? मला केवळ त्याच्या अस्तित्वाची जाणीव होते. फार तर चांगलं, मध्यम, वाईट येथपर्यंत समजतं, पण त्यापुढं माझी मजल जात नाही. का बरं? त्याला काय हरकत आहे?
कोठारी, मला एक अनुभव नेहमी आला आहे. सुशिक्षित लोक अशा प्रकारांचा उल्लेख करत नाही, केला तर हेटाळणीच्या, अविश्वासाच्या भावनेनं करतात. यांच्यावरचा विश्वास जरा खालच्या पातळीवरच्या मनातून आढळून येतो. पण त्यावरून सर्वसाधारण लोक जो तर्क करतात की या गोष्टी साध्या अशिक्षित माणसाच्या मनाच्या पातळीवरच्या आहेत, तो तर्क मात्र फार चूक आहे. त्यांच्याशी म्हणजे या शक्तींशी संबंध जोडायचा असेल तर त्यांचा उगम, त्यांच्या मर्यादा, त्यांचे गुणधर्म यांचा खोल अभ्यास पाहिजे आणि ते माझ्या आटोक्या पलीकडचं आहे. मी माझी तुलना एखाद्या वेळी विनोदानं कुत्र्यांबरोबर करतो. कुत्र्यांबरोबर? हो, तुला माहीत आहे का की श्रवणेंद्रियाच्या बाबतीत त्या वर्गाचे प्राणी आपल्यापेक्षा जास्त श्रेष्ठ आहेत. त्यांच्या कानांना अत्यंत वरचे आवाज, ज्याला आपण अतिनाद, सुपरसॉनिक वेव्ज म्हणतो, त्याही ऐकू येतात. पण म्हणून त्यांना या आवाजांचा उगम, रचना, स्वभाव यांची माहिती होणार आहे का? मी एवढंच म्हणतोय की तू ही शक्ती वाया घालवीत आहेस. मला जर असं काही उपलब्ध झालं असतं तर. पण कुलकर्णी हळूहळू नकारार्थी मान हलवत होता. काय? नाही कोठारी, नाही. मला नाही वाटत तू जास्त खोलात शिरला असतास. मी तुला समजून सांगणार नाही, पण माझी ही खात्री आहे. कोठारी हसत हसत म्हणाला, हे सगळं एकेरी तर्कशास्त्र झालं नाही का? अमुक एक गोष्ट मला माहीत आहे, ती अशी आहे, पण बाबारे त्याचा अभ्यास करू नकोस, तुला त्यात धोका आहे. कुलकर्णीचा चेहरा थोडा खिन्न झाला होता. कोठारी, तुझ्या शब्दावरून असं वाटावं की तुझा माझ्या सांगण्यावर फारसा विश्वास बसलेला नाही. No no no, I never meant that Kulkarni. जाऊ दे, मी आज हवं असलं तर तुला दाखवतो. तुझ्या माहितीत अशी एखादी जागा आहे जिच्याबद्दल कुणकुण आहे, अफवा आहे अशी पछाडलेली? मला तो शब्द आवडत नाही, पण हो, तशा प्रकारची. कुलकर्णी, माझा मनात खरोखरच तसा हेतू नव्हता. अरे फॉरगेट that. आहे का अशी एखादी जागा? ऑल राईट, आहे. मी स्वतः जास्त चौकशी केली नाही, पण माझ्या घराच्या मागच्या बाजूला टिकेकरांचा वाडा आहे. आज बरेच दिवस तो रिकामा आहे. तिथे बिराडं टिकत नाहीत, ही गोष्ट सत्य आहे. असं म्हणतात की तेथे. थांब. हां, मला तेथलं काही सांगू नकोस. तुला असं वाटेल की ऐकलेल्या गोष्टींनी माझ्या मनावर परिणाम होऊनच मला काहीतरी जाणवलं. Oh bosh, you are too serious. नाही, करायचं आहे तर प्रॉपरली करूया. आज माझ्याबरोबरच जेवण घे आणि मग आपण निघू, ओके? कुलकर्णी, जाऊ दे रे, तू जुना मित्र आहेस ना, मग एवढं मनावर घेऊ नकोस. I don't mind, मला हे नेहमीच आहे. अंधार पडल्यावर दोघे उठले आणि गावात आले. मगाच्या चर्चेनं आणि त्यानंतरच्या ठरलेल्या कार्यक्रमानं त्यांच्या एकमेकांबरोबरच्या वागण्यात एकदम ताण आला होता. मोकळेपणावर एक निर्बंध आल्यासारखा झाला होता.
जेवणाकडेही दोघांचं अर्धवटच लक्ष होतं. जेवण झाल्यावर त्यांनी काही वेळ भटकण्यात काढला. 10च्या सुमाराला चहा घेतला. ठीक आहे कोठारी, चल आता. Kulkarni, are you sure? अर्थात, आपलं ठरलं आहे ना? ठरलं होतं, पण मला आशा होती की तू थट्टेनं बोलत असशील. थोड्या कठीण आवाजात कुलकर्णी म्हणाला, कोठारी, मला त्या थट्टेच्या गोष्टी वाटत नाहीत. ऑल राईट, चल मग. मोठ्या रस्त्यावरून लहान रस्त्यावर अशा टप्प्याटप्प्यांनी ते त्या बोळाच्या तोंडाशी येऊन पोहोचले. कोठारी म्हणाला, या बोळात शेवटचा वाडा येतो. बोळ अरुंद होता, अंधारात होता. खालचा रस्ता अजून जुन्याच प्रकारचा फरशांचा होता. किंचित उतार होता. त्यावरून दोघे जण आले आणि बोळ ज्या ठिकाणी संपला होता त्या वाड्याच्या दाराशी थांबले. सर्वत्र अंधार, शांतता, शुकशुकाट होता. त्या अंधाऱ्या खडबडीत बोळानं त्यांना जणू काही जगाच्या टोकाशीच आणून सोडलं होतं. बाहेर मोठमोठ्या पायऱ्या होत्या. मोठं दार बंद होतं, पण दिंडी दरवाजा मात्र अर्धवट उघडा होता. दारावर खडूची काहीतरी अक्षरं दिसत होती. काडी पेटवून कुलकर्णीनं त्या अक्षरांजवळ धरली. कोणीतरी वात्रट मुलानं मोठ्या अक्षरात लिहून ठेवलं होतं, भूतांचा वाडा. दिंडी उघडण्यापूर्वी हलक्या आवाजात कुलकर्णी म्हणाला, कोठारी, एक गोष्ट तुला सांगायची राहून गेली. माझी स्वतःची त्याबद्दल खात्री नाही म्हणून इतका वेळ सांगितली नाही. ठीक आहे, सांग. कोठारी, अशा जागा मी सहसा टाळत असतो. त्यामागे आणखी एक कारण आहे. मला तर अप्रसन्न खिन्न असं वाटतंच, पण मला काही काही वेळेस अशी शंका आली आहे की माझ्या आगमनाबरोबर त्या स्थानात वास करणाऱ्या या शक्ती नेहमीपेक्षा जास्त प्रकर्षानं जागृत होतात आणि तिकडे खेचल्या जातात. काय होतं प्रत्यक्षात? जो काही आविष्कार होत असेल तो अधिक प्रमाणात होतो. मग मला हे आधी का नाही सांगितलंस तू? अरे पण तुझा विश्वास नाही ना? विश्वास नाही अशातली गोष्ट नाही, पण जाऊ दे रे, चला. त्यानं दिंडी आत ढकलली. गंजलेल्या बिजागेरांनी कुरकुरत विरोध केला. त्यांनी आत पाय टाकला. सर्वत्र पूर्ण शांतता होती. रात्रीच्या वेळी नेहमी येणारा जीवाणूंचा आवाजसुद्धा तिथे येत नव्हता. आत मोठा चौक होता. दोन्हीकडच्या ओवऱ्या अगदी अस्पष्ट अशा दिसत होत्या. एका कोपऱ्यात कसलं तरी उंच, शुष्क, वठलेलं झाड होतं आणि खाली सर्वत्र पालापाचोळा, काटक्या आणि कागदाचे कपटे पसरलेले दिसत होते. कोठारी हलकेच म्हणाला, काय रे कुलकर्णी, काही जाणवतं का? होकारार्थी मान हलवत कुलकर्णी म्हणाला, बाहेरूनच जाणवत होते कोठारी, ही फार वाईट जागा आहे.
आता काय करावं असा कोठारीला प्रश्न पडला. परत जाऊ म्हणावं तर त्याला स्वतःच्या भित्रेपणाची शरम वाटत होती. पुढे चल म्हणावं तर आसपासच्या या साऱ्या सूचक वातावरणाचा त्याच्याही मनावर परिणाम व्हायला लागला होता. शेवटी तो काहीच बोलला नाही. जोत्याच्या पायऱ्या चढून ते वर आले. खालच्या एकेका खोलीत काडी पेटवून त्यांनी नीट पाहिलं. कुठेही त्यांना थांबण्यासारखं, पुन्हा पाहण्यासारखं किंवा चमत्कारिक असं काहीही दिसलं नाही. मागच्या चौकापर्यंत जाऊन आल्यावर मुख्य जिन्यानं त्यांनी वरचा मजला गाठला. दिवाणखान्यात पाऊल टाकताच कुलकर्णी थांबला आणि जरा वेळानं म्हणाला, खालच्यापेक्षा येथील जाणीव तीव्र आहे बरं का. कोठारीला वाटलं आता तरी याला सांगावं की तिसऱ्या मजल्यावरच्या अडगळीच्या खोली संबंधित सगळा ओरडा होता. जे काय होतं, दिसतं किंवा ऐकू येतं ते तिथेच असतं, पण तरीही तो काहीच बोलला नाही. खालच्या मजल्याप्रमाणेच दुसरा मजलाही त्यांनी पाहिला. प्रत्येक खोलीत जाऊन काडी पेटवून त्यांनी ती खोली नीट पाहिली. अजून काही नाही, आवाज नाही, हालचाल नाही, काही नाही. सगळा मजला पाहून झाल्यावर कुलकर्णी खालच्या जिन्याजवळ आला. जरा वेळ कोठारीला आशा वाटली की बाजूच्या माळ्याकडे जाणाऱ्या लहानशा जिन्याकडे कुलकर्णीचं लक्ष जाणार नाही. त्यानं जर तो पाहिला नाही तर आपण काहीही बोलायचं नाही इथपर्यंत आता कोठारीच्या मनाची तयारी झाली होती. पण कुलकर्णीनं तो पाहिलाच. ओहो, हे अजून राहिलंच आहे की, तो म्हणाला. त्या अरुंद जिन्याचं दार त्यानं उघडलं. आत संपूर्ण काळोख होता. काडी पेटवून तो वर निघाला आणि त्याच्या पाठोपाठ निरुपाय होऊन कोठारीलाही जावं लागलं. 7-8 पायऱ्यांचाच तो लहानसा जिना होता. वर पोहोचेपर्यंत ती काडी जेमतेम पुरली. दाराबाहेरच्या चौकटीत जेमतेम दोघांना उभं राहण्यापुरतीच जागा होती. ते दोघं तिथे अगदी चिकटून उभे राहिले होते. हातानं चाचपून कुलकर्णीनं समोरचं दार उघडलं आणि आत पाय टाकला. तो आता काडी पेटवील अशी कोठारीची अपेक्षा होती, पण त्याला आतून काहीच आवाज ऐकू येईना. इतका वेळ दोघांच्या सहवासानं दूर राहिलेली शांतता एकदम चारी बाजूंनी त्यांच्या भोवती जमा झाली. काडीच्या प्रकाशानं इतका वेळ दूरवर थोपवलेला काळोख त्यांच्यावर सर्व बाजूंनी एखाद्या आवरणाप्रमाणे पसरला. आपलं अंग गरम झालं आहे, सर्व अंगाला घाम आला आहे हे कोठारीला जाणवलं. हलक्या आवाजात तो म्हणाला, कुलकर्णी, हे कुलकर्णी, काडी पेटव ना. त्याच्या प्रश्नाला उत्तर आलं नाही. त्याच्या हाकेला साद आली नाही. आता त्याच्या छातीत एक विलक्षण धडधड व्हायला लागली होती. थरथरत्या हातानं त्यानं खिशातून पेटी काढली, त्यावर काडी ओढली आणि समोर पाहिलं. त्याच्या समोरच एक हातावर पाठमोरी निश्चल उभी असलेली कुलकर्णीची आकृती त्याला दिसली. एक उसासा सोडून तो म्हणाला, गॉड, किती घाबरलो होतो मी कुलकर्णी. अजूनही समोरची व्यक्ती हलली नाही. एक पाय पुढे टाकून त्यानं त्याच्या खांद्याला हात लावला मात्र त्याच्या स्पर्शाबरोबर त्या जीर्ण झालेल्या सडलेल्या कपड्यांचे तुकडे तुकडे होऊन ते खाली पडले.
आणि ती आकृती त्याच्याकडे वळाली. तो चेहरा कुलकर्णीचा नव्हता. खरं म्हणजे तो चेहराच नव्हता. मांस जवळजवळ नसलेली ती फक्त कवटी होती. डोळ्यांच्या खोबणी जळमटांनी भरल्या होत्या आणि हसण्यासाठी पांढरे शुभ्र दात विचकलेले होते. बापरे, हे काय? तू कोण? कोठारी ओरडला आणि मोठ्यानं किंचाळत मागे पडला. खोलीचं दार उघडेपर्यंत कुलकर्णीला आपल्या मानेवर कोठारीचा गरम श्वास जाणवत होता. त्याची सोबत म्हणजे त्याच्या आसपास दाटत येणाऱ्या, मनाला बेचैन करणाऱ्या या विलक्षण संवेदनांविरुद्ध एक ढालच होती. त्याचा विश्वास असो वा नसो, केवळ त्याचं अस्तित्वच कुलकर्णीला धीर येण्यास पुरेसं पडलं होतं. आपण एकट्यानं या घातकी जागेत इतका खोलवर प्रवेश केला असता का नाही याची त्याला शंकाच होती. ठीक आहे, एवढी एक खोली पाहिली की संपलं. आत पाय टाकून त्यानं काडी पेटवली. इतर खोल्यांसारखीच हीही अगदी रिकामी होती. आत काहीही नव्हतं. तो स्वतःच्या सुटकेच्या विचारात गर्क होता. हातातली काडी इकडे तिकडे फिरवत तो म्हणाला, पाहिलंच ना कोठारी, येथे काहीही नाही. चल, संपलं आपलं काम. मग त्याला आठवलं की आपल्या मागोमाग कोठारी आत आल्याचा आवाज आलेला नाही. त्याची इतरही काही हालचाल ऐकू येत नाही. विझलेली काडी टाकून दुसरी काढता काढता तो दाराकडे वळाला आणि म्हणाला, कोठारी, कोठारी, ये ना आत. आत काही नाही. काडी पेटवून त्यानं दाराकडे पाहिलं. दाराबाहेर कोणीतरी होतं, पण तो कोठारी नव्हता. हातातली जळती काडी समोर धरून कुलकर्णी पाहतच राहिला. त्याच्या आमंत्रणाला मान देऊन ती व्यक्ती आत आली आणि तिच्याबरोबरच खोलीत सडका कुबट वासही आला. तो ओलसर स्पर्श होण्याआधी कुलकर्णी जोरानं ओरडला, किंचाळला. हा त्याचा शेवटचा विचार होता. तर मग येथे असा प्रकार असतो काय?